शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
छावा भारत क्रांती मिशनतर्फे राष्ट्रीय शिवजन्मोत्सव दोन हजार सव्वीस नियोजन बैठक पार पडली. छावा भारत क्रांती मिशनतर्फे येत्या एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ओडिसातील जगन्नाथपुरी येथे होणाऱ्या तीनशे शहाण्णव्या राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या नियोजनासाठी विशेष बैठक मुंबई नाका येथील कालिका मंदिर सभागृहात पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मिशनचे राष्ट्रीय समन्वयक डॉक्टर विलास पांगरकर होते. बैठकीत प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीराजे जाधव सिंदखेडराजा, रामनारायण मराठा हरियाणा, शशिकांत पवार राजस्थान, विजय काकडे पाटील, परमेश्वर नलावडे, मयूर पांगळकर आदी उपस्थित होते. दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मान्यवरांचा सत्कार व छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. सोहळा शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर भव्य स्वरूपात आयोजित करण्यात येणार असून राष्ट्रीय गौरव यात्रा देशभर काढण्यात येणार आहे.
त्या ठिकाणी जाऊन छत्रपती शिवरायांचा आवाज, छत्रपती शिवरायांचा आवाज हा कोणी दाबू शकत नाही, कारण तो जगप्रसिद्ध आहे. तर छत्रपती शिवरायाबद्दल माहिती असणारे लोक जगामध्ये नाही असं कुठं नाहीये, परंतु त्यांची जयंती ही पूर्ण भारतभर नव्हे तर जगभर आम्हाला साजरी करायचे हा ध्यास मनामध्ये घेऊन चालणारे आमच्या भारत मिशनचे विलासरावजी पांगरकर साहेब, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि बांधवांनो, खऱ्या अर्थानं आज त्यांनी मला या ठिकाणी पुरस्कार दिला. हा माझा यापूर्वी असंख्य लोकांना पुरस्कार दिले, परंतु मला पुरस्कार देण्याचं काम आज विलासरावनी या ठिकाणी पहिल्यांदा केलं. तर समाजामध्ये ज्यावेळेस एखादा माणूस पुरस्कार घेतो तर त्या पुरस्काराची जबाबदारी अतिशय खूप, आपण जे कार्य करतो त्या पुरस्कार मिळाल्यानंतर आणखीन ती दुपटीने वाढत असते. म्हणजे आजपासून पुढे आणखीन समाजाच्या ज्या काही सेवा करण्याचं कार्य करण्याच्या ज्या गोष्टी आहेत.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपण राजस्थान या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आंतरराष्ट्रीय लेवलची शिवजयंती त्या ठिकाणी आपण साजरी केली. त्याच्या पाठीमागचा उद्देश इतकाच होता, छत्रपती शिवाजी महाराजांना आपण फक्त सर्वांनी मिळून, आपल्या राज्यकर्त्यांनी सर्वांनी मिळून फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवलं होतं. मग छत्रपती शिवाजी महाराजाचे जे काही आंतरराष्ट्रीय लेवलचे विचार होते, त्यांचं धोरण होतं, हे आपण कुठंतरी सर्व भाषामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा, मासाहेब जिजाऊंचा, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेबांचा विचार काय होता तो खऱ्या अर्थानं जागतिक पातळीवर घेऊन जाण्याचं काम जर करायचं असेल तर आपण भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून आपण ते करत आहोत.
डॉक्टर विलासभाऊ पांगारकर यांच्या नेतृत्वाखाली आपली इथून नाशिक नाशिकपासून सुरुवात केली आणि हे बाराशे किलोमीटरची रथयात्रा आपण राजस्थान जयपूरपर्यंत नेलं. त्या ठिकाणचे सीएम असतील, त्या ठिकाणचे राज्यपाल असतील, त्यांनी स्वागत केलं त्या ठिकाणी आणि एवढा मोठा सुंदर कार्यक्रम म्हणजे लोकांनी पाहिला असेल, त्या ठिकाणी वीस हजार लोक रस्त्यावर येऊन त्या ठिकाणी त्या शिवजयंतीमध्ये सामील झाले.
आहे. म्हणजे सांगायचा भाग एवढाच आहे, साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय कुठलंच काम होत नाही आणि होणार पण नाही, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. महापुरुषांना आपण संग घेऊन हे काम पुढे नेऊ आणि जगन्नाथपुरीची यात्रा किमान आम्ही पहिल्यांदा एक लाख लोकांचं टार्गेट केलेलं होतं, आपल्याला एक लाख लोक घेऊन जायचे, पण आमचे पवार साहेबांसारखे टीम ते मला म्हणाले आम्ही किमान दहा हजार लोक राजस्थानमधून आल्याशिवाय राहणार नाही. पण आम्हाला सुद्धा विश्वास आहे, राजस्थान आणि मरा महाराष्ट्राचं नातं हे एकच आहे, कारण मराठ्यांचा उगम राजस्थानमधूनच झालेला असल्यामुळं आपल्याला ते नक्कीच ज्यावेळेस राजस्थानला आम्ही जात असताना गावाची गावं रस्त्यावर आले आणि खास करून कित्येक ठिकाणी आपल्या.
Team Vision News Nashik.